जय श्रीराम, जय श्रीराम, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. प्रभू श्रीराम वापस आहे असा सगळा संदेश आज पूर्ण देशभरात गेला आहे आणि आपली अयोध्या नगरी एवढी सज्ज झाली आहे की प्रत्येक गल्लीत, बोळात, खेडोपाडी सगळ्या भागात आज जय श्रीराम बनाएंगे मंदिर जे म्हणत होते ते आज साक्षात मंदिर झालं आहे. या आज आपण अनुषंगाने सगळेजण आम्ही माझे मित्र परिवार आणि आमच्या प्रतिष्ठानमार्फत धनंजय मुंडे प्रतिष्ठानमार्फत आज Solapur मध्ये आम्ही जल्लोष साजरा केला आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श समोर घेऊन प्रभू श्रीरामास दुधाचा अभिषेक करून अर्पण केला.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.